Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, LKG, UKG आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क: मिस जुलेखा सय्यद, मोबाईल नंबर 7620493919, 8446093919. Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
आज कर्जत तालुक्यामध्ये आषाढी वारी निमित्त श्री संत निळोबाराय पालखी आणि श्री निवृत्तीनाथ महाराज पालखी हे दिनांक 26 जूनपासून तालुक्यामध्ये मुक्कामाला आगमन होणार आहे. दोन्ही दिंड्यासोबत इतर लहान दिंड्यांची पण आगमन मोठ्या प्रमाणावर कर्जत तालुक्यामध्ये होतो. मागच्या वर्षी सर्व प्रशासन, लोकप्रतिनिधी, NGO, सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आपण चांगल्या पद्धतीने नियोजन केली होती. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा आला नव्हता. तसंच यावर्षीसुद्धा आम्ही सर्व प्रशासनातील सर्व अधिकारी यांची जबाबदारी निश्चित करून दिलेली आहे आणि तालुका आरोग्य अधिकारी आणि गटविकास अधिकारी यांच्या माध्यमातून आता त्याची पूर्वतयारीची नियोजन सुरू झाली. आज आम्ही सर्व पदाधिकारी, पालखीमधील प्रमुख दिंडी सोहळ्यातील लोकांना आणि सर्व समाजातील ज्या लोक दिंडी सोहळ्यासाठी मदत करतात, सर्वांच्या मार्गदर्शनाने आम्ही यावर्षीसुद्धा चांगल्या पद्धतीने आषाढी वारीसाठी येणारे जे भाविक आहेत, पालखी आहे, पालखीसोबत असणारे सर्व भक्तगणांचं आम्ही चांगल्या पद्धतीने कर्जत तालुक्यामध्ये त्यांचे स्वागत करू आणि सर्वांचे चांगल्या पद्धतीने कोणतेही गैरसोय होणार नाही अशा पद्धतीने आम्ही त्यांची नियोजनाची व्यवस्था आम्ही सुरू केलेली आहे.
शिक्षणाचे माहेरघर असलेल्या कर्जत शहरामध्ये इयत्ता 11वी व 12वी बरोबरच नीट, JEE आणि CETची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अपेक्स गुरुकुल अकॅडमीच्या माध्यमातून सुवर्णसंधी उपलब्ध आहे. निकालाची उत्तम परंपरा राखत अकॅडमीचे अनेक विद्यार्थी आज महाराष्ट्रातील नामवंत वैद्यकीय आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत. प्रशस्त इमारत, अनुभवी शिक्षक वर्ग, regular test series, high speed internet सुविधा, हॉस्टेल सुविधा, रोज सायंकाळी doubt session, guest lecture, digital classroom, खेळाचे मैदान, 24 तास लाईट या सुविधांच्या माध्यमातून निकालाची उत्तम परंपरा कायम राखलेली आहे. तरी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: इयत्ता 11वी, व 12वीसाठी रेग्युलर सह नीट, JEE आणि CET ची तयारी. इयत्ता 10वी पास विद्यार्थ्यांसाठी फाउंडेशन कोर्स, इयत्ता 12वी पास विद्यार्थ्यांसाठी क्रॅश कोर्स. आमचा पत्ता: मारुती सुझुकी शोरूम समोर, नगर रोड, कर्जत. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर 8797871717, 9730338004.